बेळंकी जिल्हा परिषद शाळेत देणगीदारांचा केला सत्कार. पाहूया बेळंकी येथील आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी जिल्हा परिषद शाळा नंबर एक व शाळा नंबर दोन मध्ये मॉडेल स्कूलच्या माध्यमातून शाळेचा कायापालट होत आहे. अनेक भौतिक सुधारणा होऊन शाळेचे रुपडेच पालटले आहे. परंतु काही शैक्षणिक सुविधांची कमतरता भासत असताना बेळंकी येथील काही दानशूर व्यक्तींनी आर्थिक व वस्तूंच्या स्वरूपात शाळेला देणगी देऊन एक लौकिकतेचे कार्य केले आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी या कार्यक्रमाचे औचित्य साधून देणगीदारांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. सुरुवातीला अमृत किरण कोरे यांनी प्रास्ताविक केले व शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांच्या वतीने उपस्थित देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक सावंत, महेश कौलापुरे तसेच रामचंद्र गायकवाड, भरत गायकवाड, राजश्री कोरे, चंद्रकांत पाटील, संतोष साळवी, शुभांगी स्वड्डी, प्रदीप कोडक, मुख्याध्यापक शिवाजी वाघमारे व अण्णासो खरात तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. पाहुया देणगीदारांना उपयुक्त करताना अमृत किरण कोरे म्हणाले.
जिल्हा परिषद शाळा नंबर एक व दोन यांच्या वतीनं लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती शाळेमध्ये साजरी करण्यात आली. त्याचे औचित्य साधून या ठिकाणी शाळेला ज्या थोर हाताने देणगी दिली त्या देणगीदारांचं या ठिकाणी एक छोटंसं स्वागत सत्कार समारंभ आयोजित केला होता. या सत्कार समारंभामध्ये ज्या लोकांनी शाळेसाठी अगदी सढळ हाताने मदत केलेली आहे त्यांचा सन्मान केला गेला. यामध्ये आमच्या शाळेला शाळा नंबर दोनसाठी आदरणीय माळी गुरुजी यांनी एकवीस हजार रुपयाचा जो क कम्प्युटर सा सा रूमसाठी सेटअप आहे फरशांचा वगैरे तो संपूर्ण मजुरीसह करून देण्याचे त्यांनी दिले. त्या त्याचबरोबर शाळा नंबर एकसाठी आपले उदयजी गायकवाड यांनी या ठिकाणी शाळा नंबर एकसाठी लागणारा जो फरशीचा जो सेटअप आहे कम्प्युटर लॅबसाठी तो संपूर्ण त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर परमानंद गव्हाणे यांनी शाळेला लागणारी जी झाडं आहेत जवळजवळ एक सात ते सात आठ हजार रुपयाची झाडं, त्यांनी शोभेची झाडं असतील, फळाची झाडं असतील, ती संपूर्णपणे या शाळेला दिलेली आहेत. त्याचबरोबर श क्रीडा स्पर्धेमध्ये जी क्रीडा स्पर्धा घेण्यात आली आहे त्यासाठी लागणारी जी शिल्ड आणि सन्मानचिन्ह आहेत त्यांची या ठिकाणी पूर्तता चंद्रकांत भाऊ गायकवाड यांनी केलेली आहे. त्याचबरोबर त्यासाठी साधारणपणे दहा एक हजार रुपयाचा खर्च आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या भगवारक्षक तरुण मंडळ या मंडळाने जे खेळाडू उच्च म्हणजे वरच्या तालुका स्तरासाठी निवड झाली त्या खेळाडूंना स्पोर्ट्स किट या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर ओम गणेश उत्सव मंडळ असेल या मंडळानं शाळेसाठी सात टेबल, दिलेल्या आहेत, सात खुर्च्या. म्हणजे अशा पद्धतीनं अनेक गणेशोत्सव मंडळ असतील, जनक स्टील, या जनक स्टीलनं साधारणपणे एक पाच हजार रुपयाची देणगी आपल्या शाळेला दिलेली आहे. त्याचबरोबर शिवराज गव्हाणे, शिवराज मल्लिकार्जुन गव्हाणे यांनी एक पंचवीस पोती ज्यावेळा गिलाव्याला कमी पडत होती त्यावेळा गिलाव्यासाठी पंचवीस पोती सिमेंट त्यांनी दिलेलं आहे. नेताजी माने यांनी परसबागेसाठी लागणारं जे कंपाऊंड तयार करत असताना सिमेंट लागणारं त्या सिमेंट त्यांनी पूर्तता केलेली आहे. त्याचबरोबर एकता ग्रुप यांनीही शाळेला वेळोवेळी मदत केलेली आहे. त्याचबरोबर सुरेश यंगारे यांनी आत्ताच साधारणपणे पंधरा ते वीस हजार रुपयाचं खर्च करून या ठिकाणी शा शाळा नंबर दोनच्या प्रांगणामध्ये मुलींना जेवणासाठी किंवा त्यांना परिपाठासाठी एक हॉल स्वरूपामध्ये असल्यासारखे फरशी बसवून दिलेले आहे सगळ्या शाळेच्या प्रांगणामध्ये. त्याचबरोबर सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ, सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ यांनीही आपल्या या शाळेला पाच पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. त्याचबरोबर गणेश माने, विजय जाधव यांनी फळाची झाडं परसबागेसाठी दिलेली आहेत. सचिन ऐनापुरे यांनी बा जे बागकाम असे सॉरी बांधकाम आहे या बांधकाम क्षेत्रामध्ये भरपूर चांगल्या प्रकारे त्यांनी मदत केलेली आहे, लक्ष दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे सर्वांनी या दे थोर देणगीदारांनी शाळेला खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. आत्ताच आदरणीय परमानंद गव्हाणे गुरु अण्णा यांनी आपल्या शाळेला परत एकदा अकरा हजार रुपयाची देणगी जाहीर केली. माळी गुरुजींनी पाच हजार रुपयाची देणगी जाहीर केली आणि माननीय उदय गायकवाड यांनी आपल्या शाळेसाठी संगणक म्हणजेच एक लॅपटॉप देण्याचंही त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यांचा हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर या सर्व दा देणगीदारांनी इतकं मोठ्या मनानं या शाळेसाठी हे जे दान दिलेलं आहे, या दानामुळं खरोखरच आपल्या गावची मुलं निश्चितपणे त्याचा फायदा होईल, त्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी ज्ञान घेता येईल. एक मोडकळीस आलेली शाळा आज एक नव्याने उभारी घेत आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे ज्याप्रमाणे राखेतून फिनिक्स पक्षी उडतो त्याप्रमाणे या शाळेनं उड्डाण केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी बा पुढील आणखीन काही कामं आहेत, यामध्ये बाला पेंटिंग म्हणजे शाळेच्या भिंती रंगकाम करणे असेल, त्याचबरोबर स संगणक असतील, ग्रंथालय असेल, दोन्ही शाळांना गावकऱ्यांनी सर्व गावातील देणगीदारांनी आपल्या सढळ हातानं मदत करावी आणि खरोखर ज्ञानाचं मंदिर हे आपल्याला भविष्यासाठी खरोखर आपला एक समाज या शाळेमध्ये घडत असतो आणि हा समाज घडवण्यासाठी लागणारी जे भौतिक सुविधा आहेत या गावानं पुरवाव्यात आणि त्यासाठी गावाने अगदी चांगल्या मनानं चांगल्या भावनेनं या शाळेला मदत करावी. आजपर्यंत केलेली आहे, यापुढेही करावी. आपल्या शेजारचीच विकासनगर शाळेचं उदाहरण आहे, ज्या शाळेला गावकऱ्यांनी मदत केल्यामुळे ती शाळा आज I S O मानांकन आणि तीच गुणवत्ता पुढील काळामध्ये टिकून राहते. त्याच पद्धतीने याही शाळेचं नाव या पुढच्या काळामध्ये एक उज्ज्वल करण्यासाठी फक्त नाव करायचं नाही आपल्याला, तर आपल्याला त्यामधून गुणवत्ता आणि इतर सर्व गोष्टीमध्ये आपण अग्रेसर राहायचं आहे. किचन गार्डनसारखा उपक्रम आप आज आपल्या शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. एक शाळेत आल्यानंतर सध्या आपल्याला एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये गेल्यासारखं आपल्याला दिसतं, एखादी प्रायव्हेट स्कूलमध्ये गेल्यासारखं दिसतं. त्याचबरोबर आपल्या शाळेचे जे हॉल आहे त्या हॉलच्या वरची व असणारा पत्रा असेल, अशा अनेक मागण्या आहेत. त्या सर्व मागण्यांसाठी सर्व गावाने एकत्रित येऊन आपल्या शाळेसाठी देणगी रूपानं आणि वस्तुरूपानं द्यावं, आर्थिक रूपानं द्यावं आणि त्याचं मोबदला आमच्याकडून ज्ञानरूपाने विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांच्या घरोघरी पोहोचावा, हीच या ठिकाणी मी विनंती करतो. सर्व देणगीदारांचं मी पुनश्च एक वेळ हार्दिक हार्दिक असा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.